shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरगुती कारणावरून झालेल्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. प्रफुल्ल प्रमोद अल्लाट असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र प्रमोद अल्लाट यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला. त्यांच्यात घरगुती कारणावरून वाद झालाय. राजा अल्लाट याने घरात लपून ठेवलेल्या कोयत्याने प्रफुल्ल यांच्यावर वार केला, त्यात ते जखमी झाले असं फिर्यादीत म्हटलंय. सामान्य नागरिकांना महसूल विभागाच्या विविध सेवा आणि योजनांची माहिती देणे, त्यांच्याशी थेट संवाद साधणे, तसेच नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, तसेच शासनाबद्दलचा विश्वास वाढावा या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यात एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सप्ताहादरम्यान विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या महसूल सप्ताहात सहभागी होण्याचं आवाहन अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केलंय. बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील साडेसात तोळ्याचे सोन्याचे दागिने, चांदीचे पैंजण, रोख रक्कम असा एकूण ऐवज चोरून नेलाय. ही घटना शहरातील तारकपूर येथील ख्रिश्चन कॉलनी येथे अठ्ठावीस जुलै रोजी घडली. याबाबत गौरव अफ्रेड गमरे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महानगरपालिकेच्या कचरा संकलन व्यवस्थेचा अक्षरशः बोजवारा उडालाय. मुख्य रस्ते, गल्लीबोळा, बाजारपेठा सर्वत्र कचऱ्यांचे ढिगारे साचलेत. या अस्वच्छतेमुळे केवळ आरोग्यावरच नव्हे तर नागरिकांच्या मनावर, स्वास्थ्यावरही परिणाम होऊ लागलाय. या परिस्थितीत महानगरपालिकेवर अवलंबून न राहता माजी नगरसेवक निखिल बाबासाहेब वारे यांनी स्वतः पुढाकार घेत ट्रॅक्टरची व्यवस्था करून परिसरातील कचरा उचलण्याचं काम सुरू केलं. स्मशानभूमीसाठी खाजगी जमिनीचा वापर करणाऱ्या महापालिकेने जमिनीची फक्त मोजणी केली, पण पुढील कार्यवाही न केल्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने महापालिका आयुक्तांकडून स्पष्टीकरण मागितलं असून या संदर्भात येत्या वीस ऑगस्ट रोजी सुनावणी ठेवली आहे, अशी माहिती याचिकेकर्त्यांच्या वकील ॲडव्होकेट प्रतीक्षा छबुराव काळे यांनी दिली आहे. नागापूर येथील त्यांच्या खाजगी जमिनीचे स्मशानभूमी, दफनभूमी व मशिदीसाठी नगर महापालिकेकडून गैरवापर होत असून या संदर्भात संबंधित जमिनीचा मालक वर्षा सोनवणे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दोन हजार चौदा साली ॲडव्होकेट प्रतीक्षा छबुराव काळे यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.